मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेत असलेल्या महिलांकरिता गुड न्यूज आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेत असलेल्या सर्व महिलांना प्रतीक्षा लागलेली होती की योजनेचा सहावा हप्ता म्हणजेच डिसेंबर महिन्याचे पैसे कधी येणार, किती येणार, पंधराशे येणार की एकवीसशे येणार. आणि ज्या बहिणींचे अर्ज अप्रूव्ह झालेले आहे परंतु अद्याप पैसे आलेले नाही, त्या बहिणीसुद्धा वाट पाहत आहे की आपल्या आपले अर्ज अप्रूव्ह झालेले आहे परंतु तर आपल्याला पैसे कधी मिळणार. अशा सर्व बहिणी ज्यांचे अर्ज अप्रूव्ह झालेले आहे परंतु अद्याप पैसे मिळालेले नाही, त्या सर्व बहिणींची प्रतीक्षा आता समाप्त झालेली आहे. आणि यामध्ये काही बहिणी अशा आहे की ज्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेले आहे परंतु त्यांना योजनेमार्फत अजून पैसे मिळालेले नाही. महाराष्ट्र राज्यातून ज्या महिलांनी अर्ज केलेले आहे त्या सर्व महिलांना योजनेचा लाभ मिळणार आहे आणि पैसे वाटपाची सुरुवातसुद्धा झालेली आहे. आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या बहिणींना पैसे मिळणार आहे, कोणत्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे टाकणे सुरू झालेले आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. पूर्ण माहिती समजून घेण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. योजनेविषयी कोणतीही नवीन अपडेट आल्या आल्या लगेच तुम्हाला मिळत असते. पुढेही तुम्हाला अशीच नवीन अपडेट मिळत राहावी याकरिता चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला लवकरात लवकर माहिती प्राप्त होईल. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांनी अर्ज केले. या योजनेमध्ये ज्या महिलांचे अर्ज पात्र झाले त्या सर्व महिलांना योजनेचा लाभ मिळत आहे. अगदी जुलै ते नोव्हेंबरपर्यंत पाच महिन्याचे पैसे सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेले आहे. म्हणजेच साडेसात हजार रुपयाचा लाभ मुख्यमंत्री माझी ladki bahin yojneमध्ये पात्र असलेल्या महिलांना मिळालेला आहे. आणि आता या सर्व महिला ज्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पाच महिन्याचा लाभ मिळालेला आहे ते सहाव्या हप्त्याची वाट पाहत आहे. म्हणजेच डिसेंबरच्या महिन्याचे पैसे कधी येतील याची वाट पाहत आहे. तर त्या सर्व महिलांनाही लवकरच पैसे मिळणार आहे. परंतु आधी अशा महिलांना पैसे वाटप सुरू झालेले आहे ज्यांचे अर्ज बऱ्याच दिवसापासून अप्रूव्ह झालेले होते परंतु अद्याप त्या महिलांना पैसे मिळालेले नव्हते. ज्या महिलांचे अर्ज अप्रूव्ह झालेले होते त्या सर्व महिलांना चिंता लागलेली होती की आपले अर्ज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अप्रूव्ह झाले, मंजूर झाले, परंतु तरीही आपल्याला योजनेचे पैसे मिळालेले नाही, याचे कारण काय आहे? या गोष्टीला घेऊन त्या सर्व महिलांमध्ये बरीच शंका होती, बरीच चिंता होती, तर त्या सर्व महिलांची शंका या ठिकाणी दूर झालेली आहे. ज्या महिलांचे अर्ज अप्रूव्ह झालेले होते परंतु पैसे आले नव्हते, त्या सर्व महिलांना अजिबात चिंता करण्याची गरज राहिली नाही, कारण बरेच दिवसापासून तुमचे अर्ज अप्रूव्ह झालेले होते परंतु पैसे परंतु तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले नव्हते. तर आता तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर अशा सर्व महिलांना पंधराशे रुपये महिना याप्रमाणे त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होत आहे आणि पैसे वाटपाची सुरुवातसुद्धा झालेली आहे. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अतिशय चांगली माहिती आहे, सर्वांना माहिती मिळाली पाहिजे याकरिता नक्कीच व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. योजनेविषयी येणारी अपडेट तुम्हाला मिळत राहील. तर पहा, सध्या तरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पंधराशे रुपये महिना याप्रमाणे तुम्हाला लाभ मिळणार आहे आणि पुढील काळामध्ये या पंधराशेमध्ये वाढ होऊन एकवीसशे रुपये महिना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेणाऱ्या महिलांना मिळणार आहे. मुख्यमंत्र्यांनी तसे स्पष्ट सांगितलेले आहे. महिलांना वाढीव एकवीसशे रुपये महिना देण्याकरिता वाढीव आर्थिक तरतूद केल्या जाईल आणि त्यानंतर योजनेमध्ये पात्र असणाऱ्या सर्व महिलांना एकवीसशे रुपये महिना सर्व महिलांना मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेल्या महिलांपैकी कोणत्याही महिलेला योजनेपासून वंचित ठेवले जाणार नाही. फक्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे नियम आहे त्या नियमांमध्ये ज्या महिला पात्र ठरतील, ज्या महिलांना योजनेमध्ये अद्याप पैसे मिला मिळालेले नाही, त्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे नियम आहे त्यामध्ये पा पात्र ठरल्यानंतर त्या सर्व महिलांना योजनेमार योजनेमार्फत लाभ मिळणार आहे, असे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलेले आहे. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अद्याप ज्या महिलांना पैसे मिळालेले नाही त्यांनासुद्धा पैसे मिळणार आहे. सध्या ज्या महिलांचे अर्ज बऱ्याच दिवसापासून अप्रूव्ह झालेले होते परंतु पैसे आले नव्हते, अशा महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर ही होती माहिती. अशीच माहिती तुम्हाला मिळत राहावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये.